वरच्या तालावर राहणार.
बर.
काय करून राहिले रे, बोट घालून राहिले रे.
हा.
तुम्ही दोघांनी फाटकावर पहारा करायचा.
हो.
आतला माणूस आत, बाहेरचा माणूस बाहेर. वरती काय शिजत याचा वास देखील तुम्ही घ्यायचा नाही.
म्हणजे यावर आम्ही खाले आणि मग कस काय जमी हो?
हा हा. काय जमाडतो रे
भलती ताकद लावणं पडेल ना मग.
तू? तुला टायमात राहस का तू?
नाही काम करा ना करता बुवा.
कशाचा जमाडतो?
हे वर आणि आम्ही खाली खाणं पिणं असं.
मग काय खाणं पिणं मला कळतंय, तू माझ्याकडे खाऊन पिऊन आहे. तर ही मुलगी दररोज स्वयंपाक करून तुला जेवण वाढते ना?
हो घालते जेवण रोज घालते,
काय ए बाय, चांगलं बोल बर.
जेवण घालते ना.
माझा संताप तुला माहितीये मग.
हो हो
हा, मी असा ठोसा मारीन तुझे 32च्या 32 दात बाहेर काढीन.
हो. नाही ना, बरोबर घालेन जेवण.
काय घालीन?
ए, स्वयंपाक खाऊ घालेल मन.
खाऊ घालीन मग. तिला खाली यायला चान्स नाही, तुला वरती जायला चान्स नाही. आता त्या पोरीलाच विचार, तुला ती जेवण कसं खाऊ घालणार?
हा हो.
स्वयंपाक मी करते ना, तू मला म्हणायचं दासी मला भूक लागली, मला भाकर दे. माहिती तुम्ही काय करणार?
काय करणार?
घरात जाणार, भाकर आणणार आणि तुला फेकून देणार.
जसं कुत्रं फिरते बुवा दारावर. गाणं म्हणू का?
मन हा
भाकर मागायचं. सासरा गेला गाजरा माय बैल भाजायला, सासूने गेली रवी मायवराने गुजरायला, बेराचा गेला चेंडू माय अंगणी खेळायला, देव कशा मशा लुगड्यावाली माय चमक्या लुगड्यावाली तुला बुरगुंडा होईल.
भाकर मागायचं का नाही?
अरे समजलं, ए समजलं, भाकर मी खाऊन घेईल कोल्हे, पण पाणी द्यायला तर येशील ना.
खाऊन घ्यायचं. कशाला येऊ मी? तुला काय माहिती का? दोन तालची आली, वर एक तोती लावली आहे, खाली एक तोती लावली आहे.
Pipeline pipeline.
मग तू मला म्हणायचं दासी मला तीच लागली, मला पाणी दे. माहिती तुम्ही काय करणार? पळत पळत जाणार.
आणि मग एकदम बसा बसा पाणी सोडणार.
ए,
काय बोलतो, काही भानावर आहे का रे? ती काय वॉटर सप्लाय मध्ये भरती झाली का? तो तो आपला वाल फिरवला का चाललं पाणी? नळाचा कॉक म्हणजे तोती. हा, संपूर्ण महालात पाईपलाईन आहे ठिकठिकाणी. तोत्या बसवल्या, तोत्या. वरती पाण्याची टाकी आहे. हा,
मी अशी वंजळ करायची, तू पळत पळत देणार.
असे करायचे, पळत पळत जाणार, मग तोती फिरवून देणार.
तो ती घाई गर्दी मग राहू दे, तो तीन दे बस बस मुती काय म्हणा पोट मग दोन चार गोट चालला जातील ना.
तोती मग तुला खायला लागणार नाही का?
अरे मग तुझे जीव जंतू मरून जातील ना रे पोटातले. किती बरं रुमावती फुलशेठ, मला द्या रे आज्ञा. काय गोंधळ लावला तुम्ही सगळ्यांनी? येऊ का? नमस्कार केला जन्मभूमीला. राम राम राम.
अरे महाराज काय मेले का?
काय झालं
तो असा करतोय तो.
म्हणजे क्रिया केव्हा करता
अरे जेव्हा गावामध्ये एखादी माणूस मरतो तेव्हा करतात तसं.
असं वय
महाराज देशावरती गेले तेव्हा असं टाटा बाय बाय.
आलं माझ्या लक्षात. लक्षात आलं, तो लेंडू पाटलाचा पोरगा टापर पाटील तो मेला ना, त्या दिवशी त्याच्या मौतीला आम्ही पण गेलो.
असं का?
काय सांगावं बाई, अशी गर्दी अशी गर्दी, मनमन तशी गर्दी.
हा
आणि जेव्हा आम्ही प्रेत यात्रा काढली ना, तर त्या टायमाला दोघं बाजूला मोठ्यावर बाया होत होत्या.
मग हा
सखूबाईची सून आहे ना, आणि बकुबाई, ती बकुबाई सासूला सांगायची, भया लय बाया चांगला होता ग माया.
हा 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 मग हा हो बाय
कधी गावामध्ये कोणाशी भांडण केलं नाही, तंटा केला नाही, कोणाचं लग्न जुळत नसलं त्याने करून दिलं, कोणाच्या बोलवणीला साहित्य नसेल त्याने आणून दिलं.
केला नाही, करून दिलं, आणून दिली.
कधी गलीमध्ये भांडण केलं नाही, उभ्याने कधी गलीमध्ये मुतला नाही,
हा हो उभ्यानं मुतला नाही, कुणाला बरं वाईट बोलला नाही, कधी उभारला नाही कुणाला.
उभरला नाही.
हा मुतला नाही.
मला वाटलं मुतायचं सांगून राहिले काय. माणूस लई चांगला होता, माणूस लई चांगला होता, पण त्याची रान मोठी खराब आहे.
हा
सुनबाई सुनबाई म्हणायची.
तुला मी काय रान दिसते का?
तुमची गोष्ट नाही पाहिजे, सुनबाई सांगायची. हा
ऐका बाई, पती माझी देशावरती गेले पण मला सांगून गेले, लहान भाऊ माझे फुलसिंग त्याला शाळेमध्ये पाठवायचं. मी असं नाही करत असते, शिपायला बोलत असते पण भाऊजीला शाळेत पाठवत असते. भाऊजी
नमस्कार बहिणी साहेब, का बोलावलं?
आशीर्वाद आहे.
शिपायाला सांगते ना घ्या, गावामध्ये तातोबा नावाची गुरुजी आहे, तिथं शाळेमध्ये जा.
बर, शाळेत ठीक आहे, तुम्ही आराम करा.
हा.
एक नंबर. आता शाळेमध्ये नेहमीप्रमाणे जातो ना मी.
जाता हो जाता, तुम्ही जाता.
गावामध्ये तातोबा नावांचे गुरुजी यांच्याकडे शिक्षण कुठलं आलंय?
शिक्षण म्हणजे जे तुम्हाला राज्य कारभाराकरता लागू पडणार आहे ते नाही ना तुमच्याकडे, म्हणजे धनुर्विद्या.
हो, ते नाही. हा, धनुर्विद्या काय असते?
धनुर्विद्या म्हणजे काय? खडीपट्टा खेळणं, पाण्यात पोहणं, घोड्यावर बसणं, बंदूकचा निशाणा लावणं, असे विविध प्रकारचे खेळ त्याच्यामध्ये शिकवले.
छडीपट्टा खेळणे, पाण्यात पावणे, घोड्यावर बसणे, बंदूकचा निशाणा लावणे, तो गंडा, तो पट्टा,
तो सट्टा, तो एक्का.
तो अठ्ठावीस द्या का? चला
चला.
ऐका बाई, पती माझी देशावरती गेली, पण माझं सारखं चित्त लागत नाही. पती माझे केव्हा येणार काय येणार, सारखं सारखी पतीची आठवण येत असते. पण मला आज ऋतू चौथा दिवस आहे, मी असं नाही करत असं दाशीला बोलवत असते. अगं मनोरमा, का गो महाराज देशावरती गेले, चित्त लागत नाही, सारखी आठवण येते मला.
बाई साहेब. हा. मग येतील ना ते, आज येतो काल येतो परवा आणि तो उद्या येतील ना.
केव्हा येतील बघ इकडं तुझा येतील म्हणे, माझा सारा जीव जातोय ना.
तो मसट मारा, येतील ते.
काय मसट मारू का गो, पण मला आज ऋतू चौथा दिवस.